सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस राष्ट्रीय बेरोजगार दिन म्हणून साजरा करण्यात आला.
देशामध्ये बेरोजगारीची संख्या वाढत चालली आहे. वोट चोरी, एकीकडे रेल्वे, बँका, सरकारी यंत्रणांचं खाजगीकरण करण्यात येत आहे. त्यानिमित्तानं सोलापूर शहर युवक काँग्रेसकडून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर खासदार प्रणिती शिंदे, महाराष्ट्र युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष शिवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली मेघश्याम धर्मावत, शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष चेतन नरोटे, सोलापूर युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली रेल्वे स्टेशन सोलापूर महात्मा गांधी पुतळ्यासमोर इंजिनिअरिंग विद्यार्थ्यांकडून चहाच्या किटलीतून चहा देताना आणि फलक घेऊन राष्ट्रीय बेरोजगार दिन साजरा करण्यात आला.
युवकांना फसवणारे मोदी सरकारचा, नरेंद्र मोदी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बेरोजगार युवकांना फसवणारे मोदी सरकारचा.
दरम्यान दोन कोटी युवकांना दरवर्षी रोजगार, नोटबंदी, जीएसटी, बँकांचं खाजगीकरण, जीडीपी ढासळण्याच्या कारणामुळे बेरोजगारी वाढत चालली आहे. देशामध्ये धार्मिक तेढ निर्माण करणं, अग्निपथ योजना, देशात वोट चोरी वाढली आहे असं म्हणत सोलापूर युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसावर ताशेरे ओढले.
सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे, सोलापूरचे प्रभारी मेघश्याम मेघ धर्मावत यांच्या नेतृत्वाखाली आज सोलापूर युवक काँग्रेसच्या वतीने या देशाचे अपयशी ठरलेले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांचा आज वाढदिवस अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काळा दिवस व बेरोजगार दिवस म्हणून आम्ही सर्व युवक काँग्रेस साजरा करीत आहोत. आपल्याला माहीत असेल, गेल्या अकरा वर्षापासून फक्त युवकांना टांगून ठेवायचं आणि एक वर्षाला दोन कोटी रोजगार देतो म्हणून सांगायचं, कुणाच्या खात्यामध्ये पंधरा लाख टाकतो म्हणून सांगायचं आणि मतं घ्यायची, अशा प्रकारे नरेंद्र मोदींनी सर्वांना येड्यात काढलेलं आहे. फक्त अकरा वर्षाचा कालावधी वाढवलाय. अकरा वर्ष अपयशी ठरला हा पंतप्रधान. नोकरीमध्ये तर नोकरीमध्ये तर अपयशी ठरलेलाच आहे युवकांना देण्यामध्ये.
तसंच सुशिक्षित बेरोजगारी ही मोदींची कृपा, मोदी हटाओ रोजगार बढाओ आदी घोषणा देण्यात आल्या. यावेळी ब्लॉक अध्यक्ष तिरुपती परकेपंडला, प्रदेश सचिव अनंत मेत्रे, प्रवीण जाधव, रुपेश गायकवाड, उत्तर विधानसभा अध्यक्ष महेश लोंढे, सुशीलकुमार मेत्रे, सुनील सारंगे, धीरज खंदारे, महेंद्र शिंदे, विवेक खन्ना, सुभाष वाघमारे, आदित्य ममाणे, योगेश रणधीर, अभिषेक गायकवाड, चंद्रकांत नाईक, युवराज दोडमणी, श्रीनिवास परकीपंडला, फैयाज पठाण आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.